ग्राम बाल विकास केंद्र. लाभार्थी तर 0 ते 6 वर्षामध्ये अतितीव्र कुपोषित सॅम प्रभावित बालके. कुपोषणमुक्त महाराष्ट्रासाठी राज्य सरकारच्या धोरणानुसार 0 ते 6 वयोगटातील तीव्र कुपोषित बालकांसाठी राज्यात ग्राम बाल विकास केंद्रे स्थापन केलेली आहेत. या बालकांना अतिरिक्त आहार पुरवठा, वैद्यकीय देखरेख, पालकांचे पोषणविषयक समुपदेशन या पायाभूत गोष्टीवर भर देण्यात येतो. अंगणवाडी 0 ते 6 वयोगटातील सर्व बालकांची वजन, उंची, दंडघेर, पायातील सूज व या निकषावर पडताळणी करण्यात येऊन त्यामध्ये तीव्र कुपोषित आढळून येणाऱ्या बालकांना ग्राम बाल विकास केंद्रात प्रवेश देण्यात येतो. प्रत्येक तीव्र कुपोषित बालक सर्वसाधारण पोषण श्रेणीत आणण्यासाठी ग्राम बाल विकास केंद्रात सर्वकष प्रयत्न केले जातात. या योजनेचे उद्दिष्ट <coughs> बालकांच्या कुपोषणाच्या समस्येवर मात करण्यासाठी पूरक पोषण आहार देणे, बालकांच्या कुपोषणाच्या समस्या दूर करण्यासाठी आरोग्य सेवा पुरवणे, अतितीव्र कुपोषित बालकांचे कुपोषणमुक्त करणे. राज्यातील अतितीव्र कुपोषित बालकांना कुपोषणातून बाहेर काढण्यासाठी ग्राम अंगणवाडी स्तरावर ग्राम बाल विकास केंद्र सुरू करण्यात आलेले आहेत. या अंतर्गत कुपोषित बालकांना एका महिन्याकरता अंगणवाडीत दिवसभर ठेवण्यात येते. अंगणवाडीत दररोज किमान 6 वेळा बालकांना पौष्टिक आहार देण्यात येतो. याशिवाय अतिरिक्त आहाराच्या स्वरूपात सॅम बालकांना एनर्जी डेन्स न्यूट्रिशन फूड देण्यात येतो. आठवड्यातून एकदा ANM, 15 दिवसांतून एकदा प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकारी हे ग्राम बाल विकास केंद्राला भेट देऊन सर्व बालकांची आरोग्य तपासणी करण्यात येते. अंगणवाडीमधील अंगणवाडी सेविका 6 महिन्यातून 6 वर्षापर्यंतच्या बालकांची उंची आणि वजन घेऊन सॅम बालकांची माहिती प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी हे बालक सॅम श्रेणीतील आहे किंवा नाही याबाबत तपासणी करून खात्री करतात आणि ग्राम बाल विकास केंद्रात दाखल करण्याची गरज असल्यास सॅम बालकांना ग्राम बाल विकास केंद्रात दाखल करण्यात येते.